पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपुरातून फोडणार महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचाराचा नारळ. सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी मोदींची जाहीर सभा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज भंडारा आणि वर्धा दौऱ्यावर. सुरेश मेंढे आणि रामदास तडस यांच्यासाठी प्रचारासाठी योगींची जाहीर सभा. महायुतीचे रामटेकचे उमेदवार राजू पारवेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा. रामटेकमध्ये आज महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीतील सांगलीचा तिढा कायम. काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांची आज पत्रकार परिषद. अपक्ष उमेदवारी घोषित करण्याची शक्यता. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. दुसऱ्या टप्प्यातील लढती आज स्पष्ट होणार. कोण उमेदवारी अर्ज मागे घेणार याकडे लक्ष. शरद पवार आज पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर. दुष्काळी परिस्थितीची पाहणी करणार, शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद साधणार. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा 335वा बलिदान दिन. पुण्याच्या वढू बुद्रुकमध्ये कार्यक्रमाचं आयोजन. राज्याच्या कानाकोपऱ्यातून शंभू भक्त बलिदान स्थळी नतमस्तक.